पेडगावचं आझाद हिंद केसरी मैदान आज पार पडलं. मित्रांनो, फायनलचा फेरा पळून आला आणि यावर्षी अजून एक चेहरा अं, महाराष्ट्राला भेटला हिंद केसरीच्या रूपात, तो म्हणजे मित्रांनो राणा आणि छत्रपती संभाजीनगरचा देवा. मित्रांनो, कालसुद्धा एक नवीन चेहरा भेटला, अं, शिरसवडीचं रायफल आणि द्वारले हरण्या. मित्रांनो, अं, शिरसवडीचा रायफलकडून अपेक्षा होती की अं, बकासुरचा रेकॉर्ड तो अं, बकासुरने जे गेल्या वर्षी रेकॉर्ड केलं होतं त्याची यावर्षी ब- सुद्धा करेल. पण मित्रांनो, असं नाही, सेमीला हार झाली. काल एक नंबर केला, अं, आज सेमीला हार झाली असं नाही मित्रांनो. पण एक एक नंदी असा आहे ज्यानं कालसुद्धा हिंद केसरीचा मान मिळवला आणि आजसुद्धा हिंद केसरीचा मान मिळवला, तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या. मित्रांनो, चिमण्यानं चिमण्या आणि कंदर कंदरचा राजा, चिमण्या आणि राजा हे जोड आज पाहिला. मित्रांनो, गाडी फॉल झाली त्यामुळे एक नंबरचा मानकर नाही झाला, पण असून द्या, राणा आणि देवा एक नंबरचे मानकर झाले, त्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. आणि बकासुरची काल देखील सेमीला हार झाली, आज देखील सेमीला हार झाली. असणे मित्रांनो, कुठेतरी बकासुरचं नशीब नव्हतं असं म्हणावं लागेल. काल पब्लिकमुळे हार झाली तर आज अं, टॉपचं टॉपचे नंदी लागले सेमीत. कालसुद्धा से मथुर टॉपचाच होता. असण्या बकासुरने सुद्धा काटाकीर अशी लढत दि- दिली, शेवटच्या क्षणापर्यंत पळाला, जीवाचा रान करून पळाला. असणे मित्रांनो, नक्कीच कष्टाला यश यश मिळेल. आता अं, पुढल्या महिन्यात लगेच महाराष्ट्र महाराष्ट्राचे नक्कीच मैदान पार पड पार पडतंय. त्या मैदानासाठी बकासुरला खूप खूप शुभेच्छा. नक्कीच बकासूर त्या मैदानात काहीतरी करून दाखवेल, कारण जेव्हा जेव्हा बकासूर बॅकफुटला जातो आणि अचानक धमाका करतो म्हणजे करतोच. बघूया काय घडतंय. त्या मैदानासाठी बकासुरला मनापासून खूप खूप शुभेच्छा. आजच्या मैदानात एक नंबरचे मानकर झाले ते राणा आणि देवा यांचं सुद्धा मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच चिमण्या चिमण्याने सलग दोन मैदानात हिंदकेसरीचा मान मिळवला, त्याचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.